दिनांक 11 जानेवारी 2026ला शाहिद राज मोहम्मद शेख हा त्याच्या मित्रांसह चांदा परिसरामध्ये कंदुरीच्या कार्यक्रमासाठी गेला होता. कंदुरीच्या कार्यक्रमामध्ये मयत शाहिद राज मोहम्मद शेख याचे सूरज लतीफ शेख आणि अक्षय बाळू जाधव यांच्याशी वाद होऊन आरोपींनी शाहिद शेख याच्या छातीमध्ये गावठी कट्ट्यातून फायर करून त्याचा खून केलाय. सदर खुनाच्या घटनेबाबत फिर्यादी यासीन इब्राहिम शेख, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी सोनई पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ सोमनाथ खरगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेटी देऊन घटनेचं गांभीर्य पाहून आरोपींचा शोध घेण्याकामी स्थानिक गुन्हे शाखेची तीन पथके तयार करून सदर पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून सदरची पथके रवाना केली आहेत. सदर पथकांनी घटना ठिकाणी जाऊन आरोपींबाबत माहिती घेऊन गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती संकलित करून सदर माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना दिनांक 13 जानेवारीला सदर गुन्ह्यातील आरोपी सूरज शेख हा बाभळेश्वर, तालुका राहाता परिसरामध्ये लपून बसलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने तात्काळ बाभळेश्वर या ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी एक इसम संशयितरित्या दिसून आला. सदर इसमाची खात्री करण्याकामी पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार त्यांच्याकडे जात असताना सदरचा आरोपी पथकास पाहून सदर ठिकाणावरून पळून जाऊ लागला. पथकातील पोलीस अंमलदार यांनी त्याचा 1 किलोमीटर पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने सूरज लतीफ शेख असे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचे साथीदार अक्षय बाळू जाधव, सूरज कैलास उबाळे अशांनी मिळून मयत शाहिद राज मोहम्मद शेख यास आर्थिक व्यवहार आणि वादाच्या कारणावरून गावठी कट्ट्यामधून फायर करून खून केल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील इतर आरोपी फरार असून फरार आरोपी रिटेक सदर गुन्ह्यातील इतर फरार आरोपी आणि गुन्ह्यात वापरलेल्या गावठी कट्ट्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून शोध चालू आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी सोनई पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास सोनई पोलीस करत आहेत.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.